नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी दत्त अवधूत महाराज विरचित श्री स्वामी समर्थ सप्तशती या ग्रंथाची माहिती घेणार आहोत. श्रीपाद श्रीवल्लभ दत्त संप्रदायातील आद्य जगद्गुरू साक्षात दत्तावतारी युगपुरुष श्री स्वामी समर्थ महाराज यांचे अलौकिक जीवनकार्य, त्यांच्या दैवी प्रकृतीचे विविध दाखले आणि त्यांच्या भक्त समाजाला आलेले अनुभव या सर्वांचे सार या श्री स्वामी समर्थ सप्तशती ग्रंथामध्ये आहे. श्री स्वामीचरित्र सारामृत या पावन ग्रंथामध्ये महाराजांच्या जशा अनेक लीला सांगण्यात आलेल्या आहे, तशाच अनेक अलौकिक लीला या श्री स्वामी समर्थ सप्तशती ग्रंथामध्येही सांगण्यात आलेल्या आहेत. या ग्रंथाच्या प्रस्तावनेमध्येच असे सांगण्यात आलेले आहे की ज्या भक्तांना आपली एखादी मनोकामना पूर्ण करून घ्यायची असेल आणि महाराजांचे आशीर्वाद प्राप्त करायचे असेल त्यांनी या ग्रंथाची सात पारायणे करावीत. हा ग्रंथ सप्तशती म्हणजे सातशे श्लोकी आहे आणि यामध्ये एकूण दहा अध्याय आहेत. प्रत्येक अध्याय हा सत्तर श्लोकांचा बनलेला आहे. आता या ग्रंथाचे पारायण कसे करावे? जसे की या ग्रंथामध्ये सांगण्यात आलेले आहे की या ग्रंथाची एकूण सात पारायणे करावीत. सात दिवस दिवसाला एक याप्रमाणे आपल्याला सात पारायणे पूर्ण करायचे आहेत. तुम्ही कोणत्याही शुभदिनी किंवा महाराजांच्या दिनी म्हणजे गुरुवारी तुम्ही याचे पारायण करण्यास सुरुवात करू शकता. याचे आपल्याला एका बैठकीमध्ये एक ते दहा अध्याय संपूर्ण वाचायचे आहेत, म्हणजे आपले एक पारायण पूर्ण झाले. हे दहा अध्याय वाचण्यासाठी साधारण एक तासाचा कालावधी लागतो. जर तुमचा स्पीड कमी जास्त असेल तर त्या पद्धतीने तुम्हाला पंचेचाळीस मिनिटे ते एक तास असा वेळ लागू शकतो. हा ग्रंथ मराठी भाषेतच असल्यामुळे आपल्याला वाचायला एकदम सोपा जातो आणि अर्थही समजतो. आता याचे पारायण करताना जर तुम्हाला तुमच्या एखादा मनोकामनापूर्तीसाठी हे पारायण करायचे असेल तर सगळ्यात आधी पहिल्या दिवशी संकल्प सोडावा. आता जर आपण ह्याचे पारायण करतो आहे तर आपल्याला नियमही पाळणे आवश्यक आहे. त्यामुळे इतर पारायण करताना जसे आपण नियम पाळतो तसेच यामध्ये सुद्धा मांसाहार न करणे, ब्रह्मचर्याचे पालन करणे, परान्न न खाणे किंवा एखाद्याला अपशब्द न बोलणे, निंदा न करणे असे काही महत्त्वाचे नियम असतात ते सुद्धा पाळावेत. सात दिवसामध्ये दिवसाला एक याप्रमाणे सात पारायणे पूर्ण करण्याचा संकल्प पहिल्या दिवशी घ्यावा. पारायण करण्याची वेळ तुम्ही तुमच्या कामाप्रमाणे सकाळी किंवा संध्याकाळी ठेवू शकता. सकाळी स्नान करून किंवा संध्याकाळीसुद्धा जर जमत असेल तर परत एकदा स्नान करून किंवा शुचिर्भूत होऊन म्हणजे हातपाय तोंड स्वच्छ धुवून तुम्ही या पारायणाला बसू शकता. सातही दिवस पारायण करण्याची वेळ, जागा, आसन एकच ठेवावे. पारायण करताना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या फोटो किंवा मूर्तीसमोर बसूनच हे पारायण करावे. पारायण काळामध्ये मन शांत ठेवावे आणि महाराजांचे सतत नामस्मरण करत राहावे. पारायण करताना सगळ्यात पहिल्या दिवशी पोथीचे पूजन मात्र नक्की करून घ्यावे. पोथीला तुम्ही अष्टगंध लावावा, फुले व्हावीत, अक्षता अर्पण कराव्यात आणि त्यानंतर पोथीला दिवा अगरबत्ती ओवाळून पोथी वाचनास सुरुवात करावी.
या सात दिवसाच्या पारायणासाठी तुम्ही पूजा मांडणी केली तरीही चालेल किंवा देवघरामध्ये जर जागा असेल तर तिथेही तुम्ही पोथीची मांडणी करू शकता. पारायण काळामध्ये तुम्ही रोज पोथीला, महाराजांना गोडाचा काहीतरी नैवेद्य दाखवावा. तुम्ही खडीसाखर किंवा दूध साखरेचा नैवेद्य अर्पण करू शकता किंवा रोजच्या रोज घरी जे काही शाकाहारी जेवण बनते त्याचाही नैवेद्य अर्पण करू शकता. आता या पारायणाचे उद्यापन कसे करावे? तर सात दिवस सात पारायणे झाल्यानंतर सातव्या दिवशी आपल्याला याचे उद्यापन करायचे आहे. सातव्या दिवशी महाराजांसाठी काहीतरी गोडाधोडाचा महानैवेद्य करावा आणि महाराजांची आरती करावी. एखादी सवाष्ण किंवा एखाद्या ब्राह्मणाला भोजन द्यावे. जर जेवण घालणे शक्य नसल्यास तुम्ही बाहेर एखाद्या गरिबाला किंवा एखाद्या ब्राह्मणाला अन्नदान आणि अर्थदान करावे. आणि या स्वामी स्वरूप पोथीच्या म्हणजेच श्री स्वामी समर्थ सप्तशती या ग्रंथाच्या अकरा, एकवीस, एक्कावन्न अशा प्रती तुम्ही भक्तांमध्ये वाटू शकता आणि अशा प्रकारे या पारायणाची सांगता करावी. या ग्रंथात महाराजांच्या अनेक लीलांचे वर्णन करण्यात आलेले आहे. अनेक भक्तांना महाराजांनी कुणाला दत्तरूपात तर कुणाला बजरंग रूपात, कुणाला दुर्गा रूपात तर कुणाला गजानन रूपात दर्शन दिलेले आहे. जनाबाई म्हणून विठ्ठल भक्त होत्या तर त्यांना विठ्ठल रूपामध्ये महाराजांनी दर्शन दिलेले आहे. बसापा तेली याचे दारिद्र्य घालवले. एक शूद्र स्त्री होती जी निपुत्रिक होती, तिला डिंक खाण्यास देऊन महाराजांनी पुत्ररत्न प्राप्त करून दिले. यशवंतराव भोसेकर यांचा उल्लेख तर सारामृतामध्ये सुद्धा आढळतो, तर त्यांना तर महाराजांनी स्वप्नामध्ये दृष्टांत देऊन शाळीग्राम दिला होता. स्वामी असता मोगलाईत एका बालकास योगविद्या देत, त्यासी शिर्डीस धाडेत योग साधना करावया, तेची श्री साई समर्थ म्हणूनही होती प्रसिद्ध. हेच आपले सद्गुरू साईनाथ महाराज. शंकरराव महाराज हे महाराजांचे शिष्य कसे बनले याचीही कथा या ग्रंथामध्ये देण्यात आलेली आहे. स्वामी महाराजांनी गजानन महाराजांना सुद्धा शेगावी जाऊन अवधूत म्हणून राहावे अशी आज्ञा केली होती. पुण्याचे जंगलीनाथ, मुंबईचे स्वामीसूत, वेंगुर्ल्याचे आनंदनाथ हे महाराजांचे कसे शिष्य बनले याचेही वर्णन या ग्रंथामध्ये करण्यात आलेले आहे. कोडॅक कंपनीने महाराजांचा पहिला फोटो कसा काढला याचेही वर्णन या ग्रंथामध्ये केलेले आहे. अशा एक ना अनेक कथा या ग्रंथात देण्यात आलेल्या आहेत. तुम्हाला जर स्वामी सेवा वाढवायची असेल आणि आपले श्री स्वामी समर्थ महाराज हे कोण आहेत हे खोलवर जाणून घ्यायचे असेल तर श्री स्वामी समर्थ सप्तशती या ग्रंथाचे पठण, श्रवण किंवा पारायण प्रत्येक स्वामी भक्ताने नक्की करावे. या ग्रंथाचे रचनाकार श्री स्वामी दत्त अवधूत महाराज यांचे रचलेले संक्षिप्त श्री गुरुचरित्रही स्वामी भक्तांमध्ये अतिशय लोकप्रिय आहे. ज्या कोणालाही श्री गुरुचरित्राचे पारायण करता येत नाही असे भक्तसुद्धा आजकाल संक्षिप्त श्री गुरुचरित्राचेही पारायण करतात. तर त्याविषयीची माहिती असलेला व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, आपण तो तिथून नक्की बघा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास इतर लोकांबरोबरही शेअर करा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.